हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत आहात ना? आणि आनंदी आहात ना? आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह आहात ना? पॉझिटिव्ह तर असलंच पाहिजे. तर पुन्हा एकदा तुमच्यासोबत घेऊन आले मस्त असा एक छान असा एका महिन्यासाठीचा डाएट प्लॅन, जो तुम्हाला पूर्ण एक महिने फॉलो करायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही दहा ते बारा किलो वजन तुमचं आरामात कमी करू शकता. खूप सोपा आणि इझी असा हा सिंपल असा डाएट प्लॅन आहे, जो तुम्ही आम्ही कोणीही इझिली फॉलो करू शकता घरातल्याच गोष्टी खाऊन. त्याच्यासाठी तुम्हाला बाहेरच्या कोणत्याही एक्स्ट्राच्या गोष्टी विकत आणाव्या लागणार नाहीत. सगळ्यांच्या घरात अवेलेबल असणाऱ्या, घरात रोज बनणाऱ्या गोष्टींपासूनच हा डाएट प्लॅन आपण फॉलो करणार आहोत. त्याआधी मला सांगा, तुम्ही माझे एक्सरसाइजचे व्हिडिओ चेक केले आहेत का, जे मी बरेचसे शेअर केलेले आहेत? आणि तुम्हाला नवीन एक्सरसाइजचे व्हिडिओ बघायला आवडतील का? तुम्हाला नवीन व्हिडिओज पाहायचे असतील एक्सरसाइजचे तर नक्की कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त कमेंट जर असतील तर मी नक्कीच अजून नवीन एक्सरसाइजेसचे व्हिडिओ बनवेन, जे तुम्हाला बॉडीला टोन करतील आणि मसल्स तुमचे पेन वगैरे करत असतील तर ते मसल्सला रिलीफ देतील आणि इतकंच नाही तर तुम्हाला मस्त असं वजन कमी करायला अजून जास्त बेनिफिट्स देतील. ठीक आहे, तर आजचा डाएट प्लॅन हा खूप सोपा आणि खूपच भारी आहे, जो तुम्ही जर फॉलो केला पूर्ण एक महिन्यासाठी दहा ते बारा किलो वजन तुम्हाला कमी झालेला दिसेल. आणि त्याच्यासाठी तुम्हाला पूर्ण एक महिन्यासाठी वेटसुद्धा करावं लागणार नाहीये, फक्त एका वीकमध्येच तुम्हाला रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. ठीक आहे, तर आजच्या डाएट प्लॅनमध्ये इतक्या छान छान रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या बनवायला इतक्या सोप्या आहेत, ज्यांना जेवण बनवता येत नाही ते लोकंसुद्धा ते आरामात रेसिपीज बनवू शकतात अशा आहेत. तर आता लवकरच फेस्टिव्ह सीझन सुरू होत आहे, म्हणजे लवकरच दिवाळी, दसरा, गणपती वगैरे आपले छान असे फेस्टिवल्स चालू होणार आहेत. आणि फेस्टिवलच्या दरम्यान तुम्हाला सुद्धा सुंदर दिसायचं असेल, छान दिसायचं असेल, मेंटेन दिसायचं असेल आणि खूप खूप सुंदर सुंदर फोटोज काढणं हे तर आपलं नवीन जनरेशनचं एक हॉबीच आहे असं म्हटलं तरी पण चालेल. मग वेट कशासाठी करताय, वाट कशाची बघत आहात? लगेचच हा डाएट प्लॅन सुरू करते आणि तुम्ही सुद्धा नक्की फॉलो करायला सुरुवात करा आजपासूनच, म्हणजे फेस्टिवलपर्यंत तुम्हाला हवं ते वजन तुम्हाला अचीव होईल आणि मस्तपैकी तुम्ही खूप सुंदर असे दिसाल आणि सगळ्यांमध्ये उठून देखील दिसाल. त्याआधी मला तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे आणि दहा किलो, वीस किलो, पाच किलो, दोन किलो, तीन किलो, तर नक्की कमेंट करा. जास्तीत जास्त कमेंट्स करा, म्हणजे मला समजेल की तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे. तर चला मग सुरुवात करूया आपल्या मॉर्निंग ड्रिंकपासून.
तर मॉर्निंग ड्रिंकसाठी अशी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे जी तुम्हाला गरजेची आहे. सगळ्यांच्या घरात ती अवेलेबल असते पण ती दुर्लक्षित असते, म्हणजे घरात डब्यामध्ये भरून पडून तर असते पण तिचा आपण वापर अजिबातच करत नाही. तर ती आहे दालचिनी. आणि तुम्हाला काय करायचं आहे, रात्रभर एक इंच दालचिनीचा तुकडा तुम्हाला एक पूर्ण मोठा ग्लासमध्ये भिजवून ठेवायचे आहे रात्रभरासाठी आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर तुम्हाला ती दालचिनीचं जे पाणी आहे ते गरम करायचं आहे आणि ते पाणी तुम्हाला प्यायचं आहे. याच्यामध्ये भरपूर जास्त अँटीऑक्सिडंट्स असतात आणि तुम्हाला फॅट लॉस करायला, वेट लॉस करायला, पोटाची जी चरबी असते, पोटाच्या बाजूचा घेर असतो तो कमी करायला खूप जास्त हे ड्रिंक तुम्हाला हेल्प करतं. तर हे ड्रिंक तुम्हाला रोज घ्यायचं आहे न चुकता. मॉर्निंगला तुम्ही जेव्हा उठता सात ते साडेसातच्या दरम्यान तुम्हाला हे ड्रिंक पहिलं तुमचं मॉर्निंग ड्रिंक म्हणून हे तुम्हाला ड्रिंक घ्यायचं आहे. ठीक आहे. नंतर ड्रिंक घेतल्यानंतर तुम्हाला तुम्ही एक्सरसाइज वगैरे करत असाल, व्यायाम करत असाल, वॉक करत असाल, योगा करत असाल, मेडिटेशन करत असाल, जे काही करत असाल ते तुम्ही अर्धा तास, एक तास, पंचेचाळीस मिनिट कमीत कमी तुम्ही करा, म्हणजे तुम्हाला चांगले त्याच्यापासून बेनिफिट्स मिळतील. यानंतर काय करायचंय, यानंतर तुम्हाला घ्यायचा आहे ब्रेकफास्ट आठ ते नऊच्या दरम्यान. ठीक आहे. तर ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला काय घ्यायचंय ते आता तुम्हाला सांगते. ब्रेकफास्टमध्ये तुमच्या घरातच जे बनतात ते दोन असे सिम्पलसे ऑप्शन मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे. सीझन आहे, सीझनल फ्रूट्स आता अवेलेबल असतात भरपूर उन्हाळ्यामध्ये. कलिंगड, मस्क मेलन म्हणजे टरबूज, खरबूज त्याला म्हणतात ते, किंवा पपई आहे, द्राक्ष आहेत, असे बरेच फ्रूट्स अवेलेबल असतात. ते तुम्ही फ्रूटचा एक संपूर्ण बाउल भरून तुम्ही वेगवेगळे फ्रूट्स खाऊ शकता ब्रेकफास्टमध्ये. पोट तर भरेलच, पण कॅलरीज फ्रूट्समध्ये तुम्हाला माहीतच आहे भरपूर कमी असतात, त्यामुळे पोट भरेल. स्किन, फ्रूट स्किनसाठी खूप चांगले असतात. म्हणजे आता तुम्ही फेस्टिव्ह सीझनसाठी जर वेट लॉस करताय किंवा असंही नॉर्मली जरी तुम्ही वेट लॉस करताय तर वेट लॉससोबतच तुम्हाला स्किनचं जे ग्लो असतो तो सुद्धा टिकवून ठेवायचा असेल तर फ्रूट्स तुम्ही तुमच्या आहारात नक्की ॲड करा. फ्रूट्सने तुम्हाला नॅचरल ग्लो येतो चेहऱ्यावरती आणि बॉडी तुमची खूप छान राहते आणि फ्रेश वाटतं फ्रूट्स खाल्ल्यानंतर. तर ब्रेकफास्टमध्ये तुम्ही फ्रूटचा बाउल प्रेफर करा किंवा त्याला ऑप्शन म्हणून तुम्ही व्हेजिटेबल पोहा खाऊ शकता. व्हेजिटेबल पोहाची रेसिपी मी शेअर केलेली आहे माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये, जर तुम्हाला चेक करायची असेल तर तुम्ही त्या व्हिडिओची लिंक मी देते, त्याच्यामध्ये तुम्ही व्हेजिटेबल पोहाची रेसिपी नक्कीच चेक करू शकता. रेसिपी डिटेलमध्ये तिथे शेअर केलेली आहे. ठीक आहे.
तर यानंतर ब्रेकफास्ट झाल्यानंतर तुम्हाला एक ते दोनच्या दरम्यान डायरेक्ट लंच करायचा आहे. मिड नूनमध्ये तुम्हाला काहीच खायचं नाही आहे, कारण एकदम छान असा हेवी ब्रेकफास्ट झाल्यानंतर भूक तर तुम्हाला लागणार नाही आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा भूक लागेल जास्तीत जास्त पाणी पिण्याचा प्रयत्न करा, म्हणजे बॉडी छान हायड्रेट राहते आणि टॉक्झिन्स तुमच्या बॉडीतले जे असतात, एक्स्ट्राचं वॉटर असेल, टॉक्झिन्स असेल ते बाहेर पडून जातात. ठीक आहे. तर यानंतर ब्रेकफास्टनंतर तुम्हाला एक ते दोनच्या दरम्यान करायचं आहे लंच. तर लंचमध्ये तुम्हाला काय घ्यायचं आहे ते तुम्हाला सांगते. लंचमध्ये तुम्हाला इतकी मस्त यम्मी आणि टेस्टी अशी रेसिपी सांगणार आहे जी मला वाटते सगळ्यांनाच आवडेल, कारण जर तुम्ही राईस लवर असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठी एकदम बेस्ट होणार आहे. आज मी बनवणार आहे सोया चंक्सचा पुलाव, ज्याच्यामध्ये भरपूर सारे व्हेजिटेबल्ससुद्धा असणार आहेत आणि सोया चंक्स म्हणजे भरपूर सारे प्रोटीन्स आणि फायबर्स तुम्हाला एकाच मीलमधून मिळणार आहेत, जे जे खाल्ल्यानंतर तुम्हाला पूर्ण प्लेट भरून तुम्ही खाऊ शकता आरामात. तुमचं पोट तर भरणारच आहे, पण तुमच्या जिभेवरची जी चव आहे ती सुद्धा इतकी टिकून राहणार आहे आणि तुम्हाला इतकं खाल्ल्यानंतर मस्त संतुष्ट होणार आहात तुम्ही की बसच, म्हणजे तुम्हाला वेट लॉसमध्ये जर इतकी तर मग कोणती रेसिपी आहे ती लगेच जाणून घेऊयात. तर ती आहे तवा पुलावची रेसिपी. तवा पुलाव म्हणजे सोया चंक्सचा पुलाव आपण बनवणार आहोत. ठीक आहे. त्याच्यासाठी तुम्हाला सोया चंक्स जे आहेत ते भिजत ठेवायचेत पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये मीठ टाकून थोडंसं. ठीक आहे. सोया चंक्स लगेचच शिजून जातात, त्याला काही फार वेळ लागत नाही. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये तुम्हाला भरपूर सारे घरात अवेलेबल असलेले व्हेजिटेबल्स ॲड करायचे आहेत. ठीक आहे. तर व्हेजिटेबल्स तर घरात जे तुमचे अवेलेबल असतील कोणतेही व्हेजिटेबल्स तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करा, कारण हे आपला जो लंच आहे तो भरपूर प्रोटीन आणि फायबरयुक्त असा लंच होणार आहे. सोया चंक्स तुम्हाला माहीतच असेल भरपूर प्रमाणात प्रोटीन्स त्याच्यामध्ये असतात. आणि यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे, फोडणीसाठी जिरं मोहरी ॲड करायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे, त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो सगळे व्हेजिटेबल्स घ्यायचेत, त्याच्यामध्ये मीठ टाकून छान सॉटे करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपले जे शिजलेले आपण उकडून घेतलेले सोया चंक्स आहेत त्याच्यातलं पाणी आपल्याला स्क्वीज करायचं आहे आणि ते सोया चंक्स त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. मसाल्यामध्ये तुम्ही त्याच्यात मॅगी मसाला ॲड करा, मला पर्सनली खूप आवडते मॅगी मसाल्याने जी टेस्ट येते ना ती खूप आवडते मला, तर मॅगी मसाला ॲड करा. सोबत तुम्हाला बाकी जे कोणते मसाले आवडतात ते तुम्ही ॲड करू शकता. तिखटासाठी हिरवी मिरची घाला किंवा लाल तिखट घाला, मसाल्यांची चॉईस तुमच्या आवडीनुसार आहे. यानंतर तुम्हाला मग त्याच्यामध्ये शिजवलेला एक छोटी वाटी पांढरा राईससुद्धा वापरू शकता घरातलं आता घरातल्या गोष्टी खायच्यात. ब्राऊन राईस प्रत्येकाच्याच घरी अवेलेबल नसतो, म्हणून मग पांढरा राईस जो आपण शिजवलेला असतो तो ॲड करायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, कोथिंबीर घालायची आणि मस्त असा आपला सोया चंक्सचा यम्मी आणि टेस्टी असा लंचचा ऑप्शन आपला तयार आहे. आहे ना मस्त रेसिपी? कोणीसुद्धा इझिली बनवू शकतं कोणाच्याही मदतीशिवाय, म्हणजे घरातल्या मोठ्या माणसांच्या मदतीशिवाय तुम्ही कॉलेज गोईंग जरी असाल तरी इझिली तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता आणि टिफिनला सुद्धा नेऊ शकता बरं का, ऑफिसला वगैरे सुद्धा. मस्त असा हेल्दी असा हा पहिला आपला लंचचा ऑप्शन आहे सोया चंक्सचा पुलाव. ठीक आहे. यानंतर सेकंड जो ऑप्शन आहे तो आहे चपाती लवर्ससाठी, म्हणजे ज्यांना गव्हाची चपाती खायला आवडतं त्यांच्यासाठी. ठीक आहे. पहिला ऑप्शन होता राईस लवर्ससाठी, ज्यांना भात खायला खूप आवडतं त्यांच्यासाठी, आणि दुसरा चपाती. तर तुम्ही आरामात दोन मीडियम साईजच्या चपात्या म्हणजे फुलके तुम्ही खाऊ शकता तेल न लावता, त्याला तेल वगैरे लावायचं नाहीये. सोबत तुम्हाला खायचं आहे मस्त घरात जी कोणतीही बनते भाजी, ती भाजी एक छोटा बाउल भरून, सोबत छोटा बाउल भरून डाळ, डाळ म्हणजे पातळ भाजी घरात जी बनते ती, आणि सोबतच एक छोटा बाउल सॅलड. ठीक आहे. तर आहे ना भरपूर असं सगळं प्रोटीन फायबर युक्त मस्त असं आपलं जेवण. ठीक आहे. तर हे दोन आपले लंचचे यम्मी आणि टेस्टी असे ऑप्शन्स आहेत जे प्रत्येकाच्या घरात अवेलेबल असतात. आता आपण घरातल्या गोष्टींपासूनच हा डाएट प्लॅन करत आहोत. घरात जे तुम्ही नेहमी खाता तेच खाऊन आपण दहा ते बारा किलो वजन एका महिन्यामध्ये कमी करणार आहोत. मस्त असा हा लंच तुम्हाला दोन ऑप्शन आहेत, मस्तपैकी एन्जॉय करा तुमचा लंच. यानंतर पाणी तुम्हाला भरपूर प्यायचं आहे. जेवताना पाणी प्यायचं नाहीये एवढं लक्षात ठेवायचं आहे. जेवणाच्या आधी तुम्हाला अर्धा तास पाणी प्यायचं आहे आणि जेवणाच्या नंतर अर्धा तास पाणी प्यायचं आहे. मध्ये आधे जेवताना सारखं सारखं पाणी प्यायची सवय असते, मला पण तशी सवय होती, पण आता बऱ्यापैकी मी आता जेवणाच्या नंतर आणि जेवणाच्या आधीच पाणी पिते. जेवताना पाणी प्यायचं नाही, मग नुसतं आपलं पाण्यानेच पोट भरतं आणि वजन कमी करायला मग हेल्प होत नाही, वजन तुमचं कमी होत नाही पटकन, पोट असं फुगत जातं आणि पोटाच्या बाजूला जी चरबी आहे ती जास्तीत जास्त वाढत राहते. म्हणून मग जेवण झाल्यानंतर तुम्हाला पाणी प्यायचे, भरपूर पाणी प्या, छान बॉडी हायड्रेट राहते आणि टॉक्झिन्स बाहेर पडायला मदत होते भरपूर पाणी पिल्यामुळे. हे झालं लंच. लंच नंतर तुम्हाला मस्तपैकी इव्हनिंगला काय खायचं आहे ते सांगते. आता इव्हनिंग स्नॅक्समध्ये ना तुम्हाला छान छान गोष्टी मी शेअर करणार आहे, कारण मॉर्निंगला जरी आपल्याला भूक नाही लागली, म्हणजे मॉर्निंग ब्रेकफास्टनंतर मिड नूनला भूक नाही लागली तरी इव्हनिंगला शंभर टक्के भूक लागते. मला तरी पर्सनली भूक लागते, कारण कारण मग काही ना काहीतरी खायचंच असतं. मग अनहेल्दी काहीतरी चिप्स वगैरे अशा गोष्टी खाण्यापेक्षा तुमच्या आवडीच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. हां, आता बऱ्याच ज्या माझ्या हाऊसवाईफ मैत्रिणी आहेत किंवा बरेच सगळेच आपले इंडियातले बरेच लोक, सगळ्यांना चहा खूप आवडतो. चहा सोडणं खूप लोकांना कठीण जातं. मला आता कमेंटसुद्धा येतात की मी चपाती खाऊ शकत नाही, म्हणजे चपातीशिवाय राहू शकत नाही, मला चपाती खायलाच लागते, आवडते, भात आवडतो, मला घरातलंच जेवण खायला आवडतं, बाहेरचं एक्स्ट्राचं वेगळं खाऊन मी डाएट नाही करू शकत. अशा लोकांसाठीच आजचा आपला डाएट प्लॅन आहे. तर मग आता तुम्हाला इव्हनिंगला एक कप चहा पिण्याची मी मुभा देते. तुम्ही थोडासा अर्धा कप चहा पिऊ शकता जर तुम्हाला चहा खूपच आवडत असेल तर, ठीक आहे. सोबत तुम्हाला स्नॅक्समध्ये काय खायचं आहे, स्नॅक्समध्ये जे मुरमुरे मिळतात मार्केटमध्ये त्याची तुम्ही भेळ बनवू शकता. तर मुरमुरे भेळ बनवण्यासाठी त्याच्यामध्ये तुम्ही काकडी, टोमॅटो, गाजर किंवा जे काही तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड करायला आवडेल सॅलड, ते तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता. आणि चाट मसाला वगैरे ॲड करा, लिंबू पिळा आणि मस्त असा तुमचं इव्हनिंग स्नॅक्स, मस्त अशी मुरमुऱ्याची भेळ तुम्ही छानपैकी एन्जॉय करा. हा झाला तुमचा फर्स्ट ऑप्शन. सेकंड ऑप्शनमध्ये तुम्हाला सगळ्यांच्याच घरात ॲवेलेबल असणारं स्प्राउट्स, म्हणजे मूगडाळ स्प्राउट असेल किंवा मटकी असेल, प्रत्येकाच्या घरात ॲवेलेबल असतं, कारण आपल्याकडे त्याची भाजी बनवली जाते. स्प्राउट्समध्ये तुम्ही मूग मूग किंवा मटकी दोन्ही वापरू शकता, कोणतेही स्प्राउट्स वापरा, त्याच्या काही असं पर्टिक्युलर स्प्राउट्स कोणतंही वापरू शकता. छान शिजवून घ्या, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला मस्त असं काकडी, कांदा वगैरे घाला आणि टोमॅटो वगैरे घाला, मस्तपैकी त्याचं छान अशी भेळ तयार करतो तसं मस्त लिंबू वगैरे पिळा, चाट मसाला ॲड करा, तिखट वगैरे ॲड करा आणि मस्तपैकी स्प्राउट्सचं जे सॅलड आहे ते तुम्ही इव्हनिंग स्नॅक्समध्ये खाऊ शकता. भरपूर फायबर्स आणि भरपूर प्रोटीन्स याच्यामधून तुम्हाला मिळणार आहेत बॉडीला, जे तुम्हाला वजन कमी करण्यासाठी शंभर टक्के मदत करणार आहे ना. मग यम्मी आणि टेस्टी असा मस्त इव्हनिंग स्नॅक्स, यम्मी असे दोन ऑप्शन तुमच्यासोबत इव्हनिंग स्नॅक्समध्ये शेअर केलेत. आता तुम्हाला चहा वगैरे जर प्यायचा नसेल, नसाल पीत तुम्ही, तर हर्बल टी जर आवडत असेल तर तुम्ही एक कप ग्रीन टी नक्कीच तुम्ही प्रेफर करू शकता इव्हनिंग स्नॅक्स. ठीक आहे. तर हे झालं इव्हनिंगचं तुमचं स्नॅक्स वगैरे काय घ्यायचं आणि सोबत ग्रीन टी वगैरे. ठीक आहे. नंतर मग तुम्हाला रात्रीच्या डिनरमध्ये काय घ्यायचं आहे ते सांगणार आहे.
रात्रीचं डिनर तुम्हाला सात ते आठच्या दरम्यान कंप्लीट करायचा आहे. आजचा जो आपला रात्रीचा जो डिनर आहे आपला तो लो कार्ब्स, लो फॅट्स आणि ऑइल नसल्यासारखंच आहे, म्हणजे खूपच कमी ऑइल नसल्यातच जमा, इतका सुंदर आणि टेस्टी आणि हेल्दी, खूप जास्त न्यूट्रिएंट्सने, खूप जास्त फायबर्स आणि प्रोटीन्सने भरलेला असा मस्त असा आपला डिनरचा ऑप्शन आहे. तर तो म्हणजे स्प्रिंग रोल. ठीक आहे, तर स्प्रिंग रोल आपण बनवणार आहोत. तो कसा बनवणार ते तुम्हाला आता रेसिपी मी इथे एक्सप्लेन करते. तर स्प्रिंग रोल बनवण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत कोबीचे पाने. ठीक आहे, कोबीची पाने जी असतात ती तुम्हाला शिजवून घ्यायची आहेत. आता इथे तुम्ही तीन ते चार स्प्रिंग रोल, पाच स्प्रिंग रोल तुम्ही आरामात खाऊ शकता, कारण याच्यामध्ये अजिबात कार्ब्स नाही आहेत, अजिबात फॅट्स नाही आहेत, तर तुम्ही चार ते पाच आरामात खाऊ शकता. हे तुम्हाला मस्त अशी यम्मी आणि टेस्टी चायनीजची जी टेस्ट असते ती देणार आहेत. कसं ते पुढे सांगते. तर ही रेसिपी ना खूप मस्त टेस्टी होणार आहे. तर कोबीची पानं तुम्ही शिजवून घ्यायचीत. ती शिजवून घेतली की त्याच्यामध्ये तुम्हाला भरण्यासाठी, स्प्रिंग रोलमध्ये भरण्यासाठी स्टफिंग तर लागेल. स्टफिंग कसं बनवायचं, स्टफिंगमध्ये तुम्ही भरपूर सारे व्हेजिटेबल्स ॲड करू शकता. ते व्हेजिटेबल्स मीठ वगैरे घालून सॉटे करायचे, त्याच्यामध्ये भरपूर सॉसेस घाला, भरपूर म्हणजे अर्धा अर्धा चमचा सॉसेस घालायचे. सॉसेस वेगवेगळे घालू शकता, सोया सॉस असेल, चिली सॉस असेल किंवा वेगळे अजून कोणते सॉसेस असतील तुमच्या आवडीचे, तर ते तुम्ही त्याच्यात ॲड करा आणि मस्त ते स्टफिंग तुम्हाला त्या कोबीमध्ये भरायचं आहे. आणि जसं आपण रोल बनवतो चपातीचा किंवा मैद्याचा, तशा पद्धतीने रोल बनवायचा आहे. आणि हे रोल तुम्हाला किंचितसे अगदी थोड्याशा ऑइलमध्ये नॉनस्टिक पॅनवरती छान भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे शॅलो फ्राय टाईप करून घ्यायचे आहेत. आणि हे तुम्ही चार ते पाच रोल आरामात डिनरमध्ये खाऊ शकता. ज्याच्यामध्ये तुम्ही स्टफिंगमध्ये थोडंसं पनीर ॲड केलं दहा वीस ग्रॅम तरी चालणार आहे एक्स्ट्रा प्रोटीनसाठी, किंवा तुम्ही त्याच्यामध्ये अगदी दहा वीस ग्रॅम थोडंसं चिकन जरी ॲड केलं तरीसुद्धा चालणार आहे, त्याच्यातून सुद्धा तुम्हाला एक्स्ट्रा प्रोटीन्स मिळणार आहेत. तर आहे ना एकदम मस्त असा टेस्टी, यम्मी आणि एकदम हेल्दी असा डिनरचा ऑप्शन, ज्याच्यामध्ये अजिबात फॅट नाही आहेत, अजिबात कार्ब्स नाही आहेत आणि टेस्ट तर लाजवाब असणार आहे. मग इतके सुंदर आणि टेस्टी ऑप्शन्स जर तुम्हाला दिवसभर दिवसभराच्या डाएटमध्ये मिळणार असतील, ते सुद्धा घरातल्याच गोष्टींपासून, तर मग का तुम्ही हा डाएट प्लॅन फॉलो करणार नाही? नक्कीच फॉलो कराल, कारण इतक्या टेस्टी रेसिपी आणि बनवायला सुद्धा खूप सोप्या अशा ह्या रेसिपीज आहेत ज्या कोणीही बनवू शकतं आरामात. घरातल्याच सगळ्या गोष्टी आहेत, नक्की ट्राय करून बघा.
आणि कधी सुरुवात करताय? आजपासूनच सुरुवात करा. लवकरच सीझन चालू होणार आहेत फेस्टिवलचे, तर मग वाट कशाची बघताय? आजपासूनच सुरुवात करा आणि मला कमेंट करून सांगा की सुरू करणार आहात का, आणि आजच्या डाएट प्लॅनमधल्या कोणत्या कोणत्या रेसिपी तुम्हाला आवडल्या ते सुद्धा नक्की मला कळवा. तर इतके सुंदर सुंदर रेसिपीज तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत आणि माझी तर ही लास्टची रेसिपी पर्सनली खूप जास्त फेवरेट आहे. तशा तर दिवसभराच्या डाएटमधल्या ह्या सगळ्याच रेसिपी मला खूप आवडतात आणि मी नेहमी ट्राय करत असते आणि खातसुद्धा असते. तुम्हीसुद्धा नक्कीच ह्या रेसिपी ट्राय करून बघा, खूप जास्त बेनिफिट मिळेल तुम्हाला आणि तुम्हाला एका वीकमध्येच तुमच्या बॉडीमध्ये झालेला चेंज तुम्हाला नक्की दिसेल. तर हा डाएट प्लॅन घरातल्याच गोष्टींपासून आहे, म्हणजे घरात जे आपण बनवतो त्याच्यापासूनच तुम्ही इझिली बनवू शकता. एक्स्ट्राच्या कोणत्याही गोष्टी त्याच्यासाठी आणाव्या लागत नाहीत. तर मग तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, कारण त्यांनासुद्धा नक्की याचा बेनिफिट होईल. कारण बऱ्याच लोकांना एक्स्ट्राच्या बाहेरच्या गोष्टींपेक्षा घरातल्या गोष्टी खाऊन वेट लॉस करायचा असेल त्यांच्यासाठी हा डाएट प्लॅन एकदम बेस्ट आहे. तर मग कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. एक लाईक करायला अजिबात विसरू नका, शेअर करा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात मग अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही नक्कीच हा डाएट प्लॅन फॉलो करून बघा. खूप सुंदर आणि हेल्दी अशा छान टेस्टी रेसिपीजसोबत तुम्हाला हा डाएट प्लॅन मी आज शेअर केलेला आहे. भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, हेल्दी राहा, आनंदी राहा आणि पॉझिटिव्ह राहा. बाय.